एस टी सिंधुदुर्ग व रत्नागिरी कार्यशाळेतील कर्मचाऱ्यांचा भाजप प्रणित सेवाशक्ती संघर्ष संघटनेत प्रवेश. पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला प्रवेश. राष्ट्रीय परिवहन महामंडळाच्या सिंधुदुर्ग व रत्नागिरी येथील विभागीय कार्यशाळेतील कर्मचाऱ्यांनी भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष एस टी महासंघामध्ये प्रवेश केला. राज्याचे मत्स्य व्यवसाय, बंदर विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ओम गणेश निवासस्थानी हा प्रवेश पार पडला. श्री पिळणकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या प्रवेशामध्ये श्री रणसिंग, A M Chavan, A G Amberkar, H M Panvelkar, H S Khanolkar, S B Shirkar, B P Dhekane, S L Sangvekar, J V Jadhav, S S Othavanekar, S P Mapankar, V S Gurav, S R Kadam, Suryavanshi, Sangelkar, Sanap, Akshay Midbavkar यांनी प्रवेश केला. एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न भाजपा प्रणित सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी महासंघ सोडवू शकतो. पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळू शकतो, म्हणून हा प्रवेश आपण करत असल्याचे प्रवेश करताना सांगितले. यावेळी भाजप कामगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अशोक राणे उपस्थित होते. Number one Nirdhar News, Kankavli.